गाना जो भरीला इडा जो ठेविला आदि देवना मिले गणपती राया. ववे ववे ववे.
मावशी ही तिसरी सासू आहे.
नमस्कार मित्रांनो, मी जयेश घोलप पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनल व्हिडिओमध्ये. तर आज आपण मुंब्राला आणि इकडे खुर्च्या सुद्धा आलेल्या आहेत डेकोरेशनसाठी आपल्या साखरपुड्याच्या. आणि आपण आलोय रवीनाच्या साखरपुड्याला. इकडे बघताय भाऊजी, नवीन जोडपा, नवीन जोडपा इकडे बघताय समोरच. आणि आता आपण मुंब्राला आलोय रवीनाच्या आणि ऋषभच्या साखरपुड्यासाठी. तर इकडे स्टेज सुद्धा लागलेला आहे या साईडला. इथे एंगेजमेंटचा स्टेज लागलेला आहे आणि हा मंडप आहे एंगेजमेंट आणि हल्दीसाठी. आणि इकडे खुर्च्या सुद्धा आल्यात आणि आपल्या डायनिंग टेबलसाठी, डिनरसाठी टेबल सुद्धा आलेत. चला आज पूर्ण दिवस इकडेच मुंब्राला बघूया तर काय काय होतोय, आज कसा साखरपुडा होतोय. साखरपुडा थोडं लेट आहे, 5:15 5:30 पर्यंत साखरपुडा आहे. तर बघूया किती वाजता होतोय. पेंटचा डेकोरेशन इकडे खुर्च्या मांडणार समोर. इकडे बघताय जावं येत आहेत, एंट्री मारले.
कर दो, मैं सब डॉक्यूमेंट भेजता हूँ.
ऋषभ भाई आले, ऋषभ भाई आले. करवली बघताय समोर.
खाना येऊ द्या घरात इकडं.
धान्य
हा, येते. असं चांगला करा पकडा.
उभे राहा, उभे राहा, उभे राहा, उभे राहा. असा हात कर.
असं असं वरती घे ना, असं हात बाजूला, असं हात फिरव ना.
असं फिरवा.
हा. नाही सांगितलं तुला.
बाय. साडी आणि वटी. वटी तुम्ही आणा नंतर भरायला. हा, वटी भराल तुम्ही.
हो, पाच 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 पाच.
इकडे विड्यांची मांडणी होत आहे, <clears throat> विड्यांची मांडणी होते बघताय, साखरपुड्याच्या विड्यांची.
मी पाठी आंब्याची
इकडे बघताय समोर विडे मांडून झालेले आहेत.
लय माणसं आहेत. हो, त्यातच
अंगठ्या सुद्धा आले तिकडे.
ते आम्हाला द्या ने. तू जायचं ना तिकडे.
आपण इथे ठेवलं असतं तर चेंज झालं असतं. ते सगळं मिक्स होतं यातून लाल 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 लाल.
हा.
विकास बघताय समोर आपल्या माझ्या कामावरचाच मित्र खास, त्याची फॅमिली सुद्धा आले तिकडे. बाय बसले ना.
ए इशू.
नको नको, इकडे घे.
त्यांच्या साखरपुड्याचा कार्यक्रम आज आयोजित केला आहे आणि त्या कार्यक्रमानिमित्त आलेल्या सर्व पाहुण्यांचे तसेच संजय नगरमधील सर्व रहिवाशांचे हार्दिक स्वागत करतो, कारण त्यांची उपस्थिती आदरणीय आहे.
ये मायरा. मायरा.
कार्य केलं आहे, तर त्यांचे आभार मानतो मी आणि थोड्याच वेळात साखरपुड्याच्या कार्यक्रमाला सुरुवात होईल. धन्यवाद.
बाय करते. समोर बघताय ओटीवर पुन्हा.
अरे शिवाला म्हणून सणाबिनाला बोलला.
शुभांगी, बाबूला सांग ना जरा ते जरा त्यांना बोलायला.
आतमध्ये यायला सांगा. ये आतमध्ये ये. ये. अरे ये ये. हाय जागा. अश्विनी पण आहे. जा इकडनं. हो. थोडेसे थोडे पाच सगळ्यांना पूर्ण.
बाय.
हा.
झाला झाला.
हा. केसरीचं नको, असू दे. असू दे.
झाला आता.
छान दिसतो.
रवीना, बघ तुला किती गच्च.
खूप टाईट बांधलायस, थोडं लूज कर. आणि हा, बस.
बस झालं.
मम्मी पप्पा कुठे आहेत?
इथेच आहे.
हे प्रतीक, ये बाबा आला. थांबा. नवरी आता आले बाहेर. हा बोल. कुठे नाही, मी नाही जात बाबा.
आपण इकडून फोटो घेऊ.
कसं तरी वाटते. फिरवा फिरवा.
नाही फिरणार, राहू दे, तुटून पडेल. ए, बत्ती जाईल, बत्ती जाईल, बत्ती जाईल, बत्ती जाईल, बत्ती जाईल.
तेवढा नका करू, तेवढा नका करू, तेवढा नका. थोडा इकडे करा, थोडा इकडे करा.
तू ये इकडे, तू मेन तुझ्या सीन घे भाऊ, तू सीन घे.
ती बत्ती लावा ना.
केस
ओ, बत्ती लावा ना.
बत्ती लाईट लावली, बत्ती लाईट लावली.
कुमार ऋषभ रामजी वय वर्ष 29.
पानवे, तालुका मसला, श्री रामजी महादू शिगवण यांचा मुलगा असून माझे शिक्षण BCom 15वी पर्यंत झाले असून माझे लग्न श्री रवींद्र गणपत लाने, राहणार साखरोणे यांची मुलगी कुमारी रवीना रवींद्र लाने यांची मुलगी बरोबर दिनांक 17/5/2025 रोजी होणार आहे. तरी या प्रसंगी मी दोन्ही बाजूकडील मंडळासमोर सामाजिक बांधिलकीचे भान ठेवून पुढील सत्यकथन करत आहे. माझे यापूर्वी न आता कोणत्याही मुलीशी मुलाशी प्रेम अथवा वैवाहिक जीवनात बांधक ठरतील असे कोणतेही संबंध नाही. मला कोणताही आजार अथवा व्यंग नाही. असल्यास त्याची पूर्वकल्पना समोरील मंडळीला दिलेली आहे. विवाहानंतर माझ्याकडून वैवाहिक जीवनात गैरवर्तन होणार नाही. या प्रतिज्ञापत्राची जाणीव ठेवून माझ्या संसाराला बांधक ठरेल असे कृत्य माझ्याकडून होणार नाही. विवाहानंतर माझ्या संसारात बाधा आल्यास मी समाजाच्या वतीने निवारण करेन व मला ते बंधनकारक राहील. सदरच्या प्रतिज्ञापत्राची सामाजिक बांधिलकी ठेवून कठोरपणे पालन करेन. प्रतिज्ञापत्रात कथन केलेले वरील सर्व मुद्दे मी स्वतः वाचले असून कोणाच्याही दबावाखाली अथवा भीतीपोटी न राहता स्वखुशी स्वाक्षरी करत आहे.
मी कुमारी रवीना रवींद्र लाने, वय वर्ष 26, राहणार साखरोणे, तालुका श्रीवर्धन. मी श्री रवींद्र गणपत लाने यांची मुलगी असून माझे शिक्षण 15वीपर्यंत झाले असून माझे लग्न श्री रामजी महादू शिगवण, राहणारे पानवे यांचा मुलगा ऋषभ रामजी शिगवण यांचे बरोबर दिनांक 17/5/2025 रोजी होणार आहे. तरी या प्रसंगी मी दोन्ही बाजूकडील मंडळीसमोर सामाजिक बांधिलकीचे भान ठेवून पुढील सत्यकथन करीत आहे. माझे यापूर्वी व आता कोणत्याही मुलाशी प्रेम अथवा वैवाहिक जीवनास बांधक ठरतील असे कोणतेही संबंध नाही. मला कोणताही आजार अथवा व्यंग नाही. असल्यास त्याची पूर्वकल्पना समोरील मंडळीला दिलेली आहे. विवाहानंतर माझ्याकडून वैवाहिक जीवनात गैरवर्तणूक होणार नाही. या प्रतिज्ञापत्राचे जाणीव ठेवून माझ्या संसाराला बांधक ठरेल असे कृत्य माझ्याकडून होणार नाही. विवाहानंतर माझ्या संसारात बाधा असल्यास मी समाजाच्या वतीने निवारण करेन व मला ते बंधनकारक राहील. सदरच्या प्रतिज्ञापत्राचा सामाजिक बांधिलकी ठेवून काटेकोरपणे पालन करेन. प्रतिज्ञापत्राचे कथन केलेले वरील सर्व मुद्दे मी स्वतः वाचलेले असून कोणत्याही दबावाखाली अथवा भीतीपोटी न राहता स्वखुशीने स्वाक्षर करीत आहे.
आता आपण बघितलं प्रतिज्ञापत्र वाचन झालेलं आहे, जे दोघांना बंधनकारक असते. आपल्या कुणबी समाजामध्ये जे प्रतिज्ञापत्र प्रत्येक समाजात दिलेलं असतं, त्याप्रमाणे ह्या कुणबी समाजात आपल्या समाजात प्रतिज्ञापत्र साखरपुड्याच्या निमित्त वाचलं जातं. त्या प्रतिज्ञापत्रात असं करार केलेला असतो की आपण समाजाच्या वतीने सर्व काही करत आहोत. थांबा आता.
चला, एकेकाने, हा, एकेकाने. दादा, एक मिनिट. ताई, थोडी पुढे जाते, थोडी पुढे ये. दादा, तू पण थोडंसं पुढे ये. ताई, थोडीशी मागे.
इकडे बघ रवीना.
इकडे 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 समोर दादा, इकडे समोर.
माझ्याकडे हो, माझ्याकडे. हा, तू हात लाव.
नाही, त्यामुळे आलो नाही.
इथे बघ.
ये जरा जवळ ये दादा, इकडे बघ ताई. थोडी स्माईल दे जरा. ताई, इकडे बघ ताई, जरा इकडे बघ थोडी स्माईल. हा, सर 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 एकामेकाला.
आता रिंग सेरेमनी आपली झालेली आहे.
आता गिफ्ट पण देऊन झालेला आहे.
बघा पलतो इकडून, लपतोय. गिफ्ट पण देऊन झालेलं आहे.
गिफ्ट पण देऊन झालेला आहे.
गुच्छ गुच्छ निलिमाच्या हातात, गुच्छ गुच्छ निलिमाच्या हातात आहे.
मिठाईचं आता मी ते घरी घेऊन जाणार आहे.
आणि कुणाला देणार?
आमच्या मिस्टरांना,
आमच्या आहो ना.
आमच्या हो.
समोर
हात द्या, हात द्या, फक्त हात द्यायचा.
नाही ना वाकवा, नाही ना वाकवा.
सगळ्यांना असे इथं भेटून सगळ्यांना भेटून
वाकू दे,
आज मी तर वाकवणार भाई, माझा
वटी लागते तुम्हाला काय हे
लागू दे.
मान आहे.
वटी लागते
वटी तिने जराशी बांधले, आम्ही बघितले. चालाक आहे
पाका
नाही ते बघा.
ती, चालाक आहे बरोबर.
आज वाकवणार तुम्ही.
पहिल्या माझ्या पाया पडा.
नाही वाकू द्या, वाकू द्या.
नावातच नाही गेला.
माझ्या कोण पडी.
सर्वांना
हात मिळवा आणि तिकडे जा सर्वांच्या.
या आमच्या पाहिजे.
अण्णा.
अरे हात हात.
गाना जो भरीला इडा जो ठेविला आदी देवना मिले गणपती राया. ववे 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 गणपती रायानी वा वा यजमानी वा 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 आदी देवना मिले गणपती राया. ववे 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 गाना जो भरीला इडा जो मांडीला आदी देवना मिले कुल स्वामिनी कुल स्वामिनी वा वा यजमानी वा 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 आदी देवना मिले कुल स्वामिनी. ववे ववे ववे. बस झाले. दम येत लागला. ये ना तू, ये ना इथं. गाना जो भरीला इडा जो मांडीला आदी देवना मिले मुंबराई मुंबराईनी वा वा यजमानीन वा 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 आदी देवना मिले मुंबराई.
आणि अशा प्रकारे आता फोटोशूट चालू आहे सगळ्यांचा, जे रिश्तेदार आले त्यांचा सगळ्यांचा फोटोशूट चालू आहे. त्याच्यानंतर मग आपला रिसेप्शनचा कार्यक्रम सर्व संपलेला, याच्यानंतर मग साखरपुडा संपलेला आहे. तर thank you for watching. Like करा, सबस्क्राईब करा आपल्या यूट्यूब चॅनलला. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.